नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्दसखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपणा सर्व रसिक श्रोत्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते माझ्या Shabdsakhi Gitanjali Shimpi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुमच्यापुढे मी घेऊन आलेली आहे एक सुंदर अशी कविता जिचं शीर्षक आहे इथे. आणि ही कविता आहे मराठीतील ज्येष्ठ साहित्यिका शांताबाई शेळके यांची. या कवितेमध्ये त्यांनी एका सुंदर अशा जागेचं वर्णन केलेलं आहे की जिथं गेल्यावर त्यांच्या मनातली सगळी उद्विग्नता ही निघून जाते. आणि ही कविता खरंच खूप छान आणि सुंदर वाटते की कारण प्रत्येकाला जीवन जगताना अनंत अडचणी येतात आणि कधीकधी मन हे उद्विग्न होत असतं आणि अशा वेळेस प्रत्येकाची एकतरी अशी जागा असते की जिथं गेल्यावर त्याला खूप शांत वाटतं, त्याला मनशांती मिळते. आणि अशाच एका सुंदर या जागेचं वर्णन कवयित्री शांताबाईंनी या कवितेत केलेलं आहे. तर सादर करते आहे कविता इथे. आम्रतरुहा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, आम्रतरुहा धरी शिरावर प्रेमळ निज सावली, मृदुल कोवळी श्यामल हिरवळ पसरे पायांतळी, मृदुल कोवळी श्यामल हिरवळ पसरे पायांतळी. आणिक पुढती झरा खळाळत खडकातून चालला, आणिक आणिक पुढती झरा खळाळत खडकातून चालला, साध्या भोळ्या गीतामध्ये आपुल्याने तरंगला, साध्या भोळ्या गीतामध्ये आपुलाने तरंगला. काठी त्याच्या निळी लव्हाळी डुलती त्यांचे तुरे, काठी त्यांच्या निळी लव्हाळी डुलती त्यांचे तुरे, तृणांकुरावर इवलाली ही उडती फुलपाखरे, तृणांकुरावर इवलाली ही उडती फुलपाखरे. खडा पहारा करती भवती निळे भुरे डोंगर, खडा पहारा करती भवती निळे भुरे डोंगर, अगाध सुंदर भव्य शोभते माथ्यावर अंबर, अगाध सुंदर भव्य शोभते माथ्यावर अंबर. दुर्मिळ ऐशी देई शांतता मला सदा हे स्थळ, दुर्मिळ ऐशी देई शांतता सदा मला हे स्थल, ऐकून येई इथे जगाचा कर्कश कोलाहल, व्याप जगाचा विसराया मी येई इथे सत्वर, व्याप जगाचा विसराया मी येई इथे सत्वर. अर्ध्या मिटल्या नयनी बघते स्वप्ने अतिसुंदर, अर्ध्या मिटल्या नयनी बघते स्वप्ने अतिसुंदर. शांतविले मी तप्त जीवाला इथे कितीदा तरी. अतिशय सुंदर ओळ आहे बघा. शांतविले मी तप्त जीवाला.